करतो, यायला माझ्यासोबत थोडा उशीर झाला,
सामंत,
परंतु आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की केंद्रीय निवडणूक आयोगानं लोकसभेच्या
सचिन, सचिन
दरवाजे चालू हा.
निवडणुकीच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत.
अरे लाईव्ह बंद.
निवडणूक आयोगानं जी पत्रकार परिषद घेतली, ज्या तारखा जाहीर केल्या त्याचं शिवसेना पक्षामार्फत आम्ही सगळे स्वागत करतो. लोकसभेची निवडणूक ही दोन हजार चोवीसची होते. शिवसेना महायुती म्हणून या निवडणुकीला सामोरं जायला सज्ज झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या तारखा आहेत त्या आपल्याला माहिती आहेत. एकोणीस आहे, सव्वीस आहे, सात आहे, तेरा आहे, वीस आहे आणि सात टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. आपल्याला एक सगळ्यांनाच क्युरियासिटी आहे, तशी महाराष्ट्रातल्या जनतेला देखील क्युरियासिटी आहे की जागा वाटप कधी होणार आहे, महायुतीमध्ये किती जागा कोणाला मिळणार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती मिळणार आहेत, वीस जागा जाहीर झाल्यानंतर आता पुढे काय होणार आहे. तर त्याच्यामार्फत त्याच्याबद्दल मला पक्षामार्फत एवढंच सांगायचं आहे की सन्मानानं जागा वाटप होईल. या दोन चार दिवसामध्ये नावं देखील जाहीर होतील. आमचे उमेदवार देखील जाहीर करण्याचे अधिकार शिवसेना पक्षानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्राची भौगोलिक रचना, महाराष्ट्राचं राजकारण ही गेली कित्येक वर्ष माहिती असल्यामुळं त्यांना काही नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामुळं शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्ष या जागा वाटपाचा जो तिढा आहे असा आपण मानता, तो तिढा अजिबात नाही.
हे कोण आहे? सचिन.
समन्वयानं लवकरात लवकर जागेचं वाटप होईल आणि शिवसेना असेल, भाजपाचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि ओव्हरऑल आमचे मित्र पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे जोरदार पद्धतीनं महायुतीचा प्रचार करतील. आमचं मिशन पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा मिळवणं महाराष्ट्रामध्ये हे नक्कीच आहे. आणि चार जूनला ज्यावेळी पूर्ण देशातल्या लोकसभेची मतमोजणी होईल ते आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की देशवासीय पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी यांना देशाचे पंतप्रधान बनवतील. टू थर्ड मेजॉरिटीनं एनडीए पुन्हा एकदा केंद्र शासनाच्या सरकारमध्ये जाईल आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा अतिशय चांगल्या पद्धतीचं चांगलं सरकार आणि देशाला न्याय देणारं सरकार हे देशामध्ये प्रस्थापित होईल याची पूर्ण खात्री शिवसेनेच्या वतीनं मी आपणास देतो. शिवसेना गेली सतरा अठरा महिने आपण बघितलं असाल की माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते, म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांचा विचार तंतोतंत पाळण्याचं आणि पुढे नेण्याचं काम करते. आता उद्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, पण एनडीए समोर लढणाऱ्या महाविकास आघाडीचा उद्या मेळावा हा शिवाजी पार्कला होतोय. राहुल गांधी त्या मेळाव्यासाठी, सभेसाठी येत आहेत. पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे की राहुल गांधींना शिवाजी पार्कवर कोण आणतंय आणि राहुल गांधी त्या शिवाजी पार्कवर येत आहेत ते वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाकडे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकाकडे पाठ करून त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करतील. वंदनीय बाळासाहेबांवर टीका ते करणार नाहीत, परंतु सावरकरांवर टीका करणं म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांवर टीका करणं आहे. पण ज्या सावरकरांवर टीका झाली आणि ज्या सावरकरांवर टीका झालेली असताना वंदनीय बाळासाहेबांनी जो त्यांचा हिसका दाखवलेला होता पूर्ण देशाला, त्यांच्याच उरलेल्या उबाठानं निमंत्रित करून आज राहुल गांधींची सभा ही शिवाजी पार्कवर होते. मी मेळावा त्याचा मुद्दाम उल्लेख केला, सभा काय होणार नाही, तो मेळावाच होईल आणि इकडून तिकडून सगळे लोक येतील आणि ते मेळाव्याला संबोधित करतील. काही लोक परिवारवादाबद्दल बोलतात, पण उद्याचा मेळावा कोणाचा आहे जर तुम्ही अभ्यास केला तर तर सोनियाजी गांधी, राहुल गांधी, उद्धवजी ठाकरे, आदित्यजी ठाकरे, दुसरीकडे लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव, मुलायमसिंग यादव, अखिलेश यादव. त्याच्यामुळे या परिवारवादी पार्टी ज्या आहेत या सगळ्या उद्या एकत्र येणार आहेत आणि ते चॅलेंज नरेंद्र मोदी साहेबांना देणार आहेत. मी अनेक वेळा असं सांगितलं की हे सगळं ठीक आहे, परंतु उद्याच्या जाहीर सभेमध्ये, उद्याच्या जाहीर मेळाव्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधातला म्हणजे एनडीएच्या विरोधातला पंतप्रधान पदाचा उमेदवार त्यांनी मुंबईमध्ये जाहीर करावा, हे माझं त्यांना आव्हान आहे. ज्यांच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांच्या विरोधातला उमेदवार नाही, ज्यांच्या महाराष्ट्रातल्या खासदारकीच्या मतदारसंघामध्ये ज्यांचे उमेदवार नाही, ते आज छाती पुढे काढून एनडीएचा सामना करण्यासाठी उभे आहेत, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि ज्यांनी म्हणजे वंदनीय बाळासाहेबांनी असं सांगितलं होतं, आपण सगळ्यांनाच माहिती आहे की ज्यावेळी काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ मला येईल त्यावेळी शिवसेनेचं दुकान बंद करेल, परंतु उद्या कदाचित उबाठा ही काँग्रेसमय होणार आहे आणि काँग्रेसच्या प्रणित, आपण जसं कधी कधी कार्यक्रम करतो, याच्या प्रणित हा कार्यक्रम, त्याच्या प्रणित हा कार्यक्रम, तसं काँग्रेस काँग्रेस प्रणित उबाठा पक्ष हे उद्या महाराष्ट्राला आणि देशाला बघायला मिळणार. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर संगत करू नका म्हणून सांगितलेलं होतं, त्यांना शिवाजी पार्कवर आणून वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाच्या बाजूला, स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या स्मारकाच्या बाजूला ज्याने विदा सावरकरांवर टीका केली अशा नेत्याला भाषण करायला देणं म्हणजे खऱ्या अर्थानं उबाठा ही आता काँग्रेसमय झालेली आहे. आणि हेच एकनाथ शिंदे साहेब मागच्या काही दिवसापासून सांगत होते, म्हणूनच त्यांनी उठाव केला. आणि काँग्रेस आता उबाठाला चालवते हे चित्र पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. कारण काही ठिकाणी उबाठाला काँग्रेस देखील उमेदवार देते, काँग्रेसला उबाठा उमेदवार देते, पण कुठच्याही मतदारसंघामध्ये निवडून येणारा ठोस उमेदवार या आघाडीकडनं दिला दिला जात नाही. आणि म्हणून मला खात्री आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये आमचे पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार हे महाराष्ट्रामध्ये निवडून येतील. आणि चार तारखेला ज्यावेळी निकाल लागतील त्यावेळी टू थर्ड मेजॉरिटीनं एनडीएचं सरकार हे केंद्र शासनामध्ये आलेलं असेल. आणि दुसरा एक महत्वाचा जो मुद्दा आहे, जो मगाशी मी सांगितलं की परिवारवाद आहे, त्याच्यावर असा प्रश्न परत निर्माण कोणतरी करू शकतो की एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांचे चिरंजीव खासदार आहेत, परंतु पर परिवारवादाला कसा छेद दिलाय मुख्यमंत्री महोदयांनी? कोल्हापूरच्या भाषणामध्ये स्पष्ट त्यांनी असं सांगितलेलं आहे की सर्वोच्च पद हे कोणासाठी राखीव ठेवण्यात आलेलं नाही. तसं या सगळ्या नेत्यांनी उद्या जाहीर करावं, उबाठाच्या प्रमुखांनी जाहीर करावं, सोनिया गांधींनी जाहीर करावं, लालू प्रसाद यादवनी जाहीर करावं, अखिलेश यादवनी जाहीर करावं की आमच्या पक्षातले निवडून आल्यानंतर आमच्या मुलांसाठी कुठचीही राखीव जागा नाही. म्हणून हा परिवारवाद आहे आणि म्हणून हे परिवाराचे नेते आहेत, परिवार सगळे एकत्र येऊन हे अलायन्स झालेलं आहे. परंतु उद्या त्यांनी धाडस करावं की नक्की पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे. आपल्याला माहिती आहे की पंतप्रधान पदाचा उमेदवार पहिला त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री सांगितले होते, पण बिहारचे मुख्यमंत्री एनडीए बरोबर आले. काही लोकांनी सांगितलं आम्हाला स्वतंत्र लढायचं आहे, आम्हाला अलायन्स करायचं नाही. आणि म्हणूनच ज्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवारच ठरत नाही त्यांनी एनडीएला हरवण्याची भाषा करू नये. आणि महाराष्ट्रातली जनता पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून देऊन नरेंद्र मोदी साहेबांच्या विजयामध्ये सिंहाचा वाटा घेणार आहे.
सामंत साहेब, यापूर्वी सुद्धा ज्या ज्यावेळेस बाळासाहेब होते किंवा बाळासाहेबांच्या नंतर काही काळ मातोश्रीला जाणं एक प्रथा होती. आता काँग्रेसचे नेते एवढे मोठे नाहीत, राहुल गांधी जातील की नाही याविषयी प्रश्नचिन्ह आहे. शरद पवारांकडे ब्रेकफास्टला काही नेते गेले होते आज सकाळी. म्हणजे जी मातोश्रीची गिरीम गरिमा होती ती आता उतरती कळा लागली का? दुसरी गोष्ट की राहुल गांधी भलेही शिवाजी पार्क इथे जात आहेत, मग बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला जातील हे अद्यापही काँग्रेसकडनं स्पष्ट केलं जात नाही. या मग ही ह्यांची जी महाविकास आघाडी आहे ती कितपत खरी आहे किंवा तुम्ही जे आरोप करताय त्यात सुद्धा किती तथ्य आहे?
नाही, याच्यामध्ये आपण जो प्रश्न विचारलाय तो महत्वाचा आहे की ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या स्मारकावर जातील का? आता कदाचित मी आवाहन केल्यानंतर जातील, कारण वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकावर गेलो हे राजकीय त्यांना दाखवावं लागेल. पण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जातील का?
हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. आणि गेले तर ते राजकारणासाठी गेलेले आहेत, कारण याच महाराष्ट्रामध्ये येऊन माफीनामा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी दिलेला होता आणि त्यांच्याबद्दल ते शब्दप्रयोग मी देखील करणं योग्य नाही हे त्यांनीच बोललेले आहेत. त्याच्यामुळे राजकारण आल्या आल्या राजकारणाची निवडणूक आल्यानंतर ते चालू शकतात, रस्त्यावर चालू शकतात, स्वतःचं वजन कमी करू शकतात, समुद्रात उडी मारू शकतात, लहान मुलांबरोबर खेळू शकतात, तसं मुंबईमध्ये आल्यानंतर देखील काही करू शकतात. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्ही जो सांगितला की मातोश्रीवर जाण्याची एक प्रथा परंपरा होती, कारण वंदनीय बाळासाहेबांचं नेतृत्व तसं मातोश्रीमध्ये होतं. आता हीच लोक त्यांच्यापर्यंत जायला लागलेली असल्यामुळं या ह्यांना लोकांना माहिती आहे तिथं जायची काय आवश्यकता नाही, तेच आपल्याला भेटायला येतात. त्याच्यामुळं मातोश्रीचं जे अस्तित्व होतं ते जर त्याच ठिकाणी बसून राहिले असते आणि ते जर लोक भेटायला गेले असेल तसंच राहिलं असतं. पण मातोश्रीमधलीच लोक आता त्यांना स्वतःहून हॉटेलला भेटायला जातात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही जी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे.
हो सर, आपले संभाजीनगरचे आपले नेते संजय शिरसाट सातत्यानं गेले दोन दिवस म्हणतात की सोमवारी मोठा भूकंप होणार आहे, मोठा धक्का बसणार आहे.
हिंदी में बताइए कि
काय भूकंप होणार, कुठला नेता महाराष्ट्रातला येणं अपेक्षित आहे?
मला असं वाटतं की संजय शिरसाट हे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, त्यांनी एखादी जी गोष्ट सांगितलेली आहे ती योग्यच असणार आहे. आणि राजकीय भूकंपाची चाहूल अगोदर दिली पाहिजे, पण राजकीय भूकंपाची चाहूल जर आताच दिली तर त्या भूकंपावर परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे जो काही भूकंप राजकीय होणार आहे तो नक्कीच होणार आहे आणि सोमवारचाच असं नाही, आता कायम होणार आहे. म्हणजे मी हे जबाबदारीनं सांगतो की ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं फिरून काम केलं, आता माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये तीन दिवसापूर्वी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यक्रम झाला, तो त्यांचा आठवा दौरा होता. गुलाबराव पाटील साहेब मला सांगत होते की त्यांच्या जिल्ह्यामध्ये ते देखील सात वेळा जाऊन आले. मग राज्याचे मुख्यमंत्री एखाद्या जिल्ह्यामध्ये आठ आठ नऊ नऊ वेळा विकास कामासाठी जात असतील तर मला असं वाटतं की विकासात्मक महाराष्ट्र पुढे नेण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं अनेक मोठे भूकंपाचे धक्के राजकीय हे आता तुम्हाला आठ पंधरा दिवसामध्ये बघायला मिळतील.
उदयजी उदयजी विषय असा आहे की जी निवडणुकांच्या तारखा ठरवलेल्या आहेत, शेवटचे तीन टप्पे मे महिन्यामध्ये आहेत. विशेषतः मुंबईतली कोकणी माणसं त्यावेळी कोकणात असतात, सातारा, सांगली, कोल्हापूरची लोकं कोकणात त्या ठिकाणी फिरायला घरी गेलेली असतात गावी. अशा वेळी मराठी मतांचा मोठा फटका मुंबईमध्ये बसू शकतो शिवसेनेला, दोन्ही शिवसेनेला. हेच प्लॅनिंग भाजपाचं होतं.
नाही, मला असं वाटतं की निवडणूक आयोगानं तारखा जाहीर केल्यानंतर आता निवडणूक आयोगानं हे पण जाहीर केलं की पंच्याऐंशी वर्षापेक्षा एखादी व्यक्ती जर घरात वयस्क असेल तर त्याचं मतदान ते घरात जाऊन करून घेणार आहे. त्याच्यामुळे निवडणुकीच्या मतदानाचा आकडा जास्तीत जास्त वाढावा हा निवडणूक आयोगाचा नक्की प्रयत्न आहे. आणि निवडणूक आयोगानं एखादी गोष्ट जाहीर केल्यानंतर त्याच्यावर टीका टिप्पणी करणं किंवा त्याच्यावर बोलणं हे योग्य नाही.
तीन दिवे
निवडणुका जर आपण खेळाडू वृत्तीनं लढणार असू आणि जिंकण्याच्या आणाभाका घेणार असू तर निवडणूक आयोगानं ज्या तारखा दिल्या आहेत त्याला निवडणुकीला सामोरं जाणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
त्याला झोप आली, चक्कर आलेली मगाशी.
आणि म्हणून एखादी गोष्ट आपल्याकडनं घडणार नाही म्हणून कोकणी माणूस इकडे जाणार आहे, कोकणी माणूस तिकडे जाणार आहे, सांगलीतले लोक, आम्हाला असं वाटतं की पळवाट आहे.
जो तो वो कोने से ये कोने में आने उठाने.
निवडणुकीला मतदारांमध्ये देखील अवेअरनेस असणं गरजेचं आहे की आपल्याला जो लोकप्रतिनिधी निवडून द्यायचा आहे तो आपण मतदान करूनच निवडून दिला पाहिजे. आणि म्हणून मला देखील आवाहन करायचं की जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं.
सर, मनसेबरोबर युतीची चर्चा सुरू होती, ती चर्चा आता कुठपर्यंत पोहोचली? कारण येत्या काही दिवसात जागा वाटप देखील जाहीर होणार आहे.
तुम्ही मनसेच्या नेत्यांना भेटलात पण मग
हा, संदीप देशपांडेंची भेट झाली. काय नेमकं चर्चा झाली?
नाही, मी मी मनसेच्या नेत्यांना जे भेटलो ती मैत्रीची भेट होती. अमेय खोपकर हे मध्ये रुग्णालयामध्ये होते आणि त्यांनी मला चहासाठी त्या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांच्या प्रकृतीसाठी मी तिथे गेलेलो होतो आणि ते आम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये ते काम करतात, काही संस्थांवर काम करतात. तिथे संदीप देशपांडेंची माझी भेट झाली आणि मनसेची युती कॅफे हाऊसवर माझ्यातर्फे बोलून घडणार नाही हे देखील आपल्याला सांगतो. एवढा काही मी राजकीय फार मोठा नाही, त्याच्यामुळे ते माझे मित्र आहेत, त्यांच्याशी मी भेटलो, पण त्याची पण न्यूज झाली.
त्याची शक्यता आहे.
सर
नाही, मी तेच सांगितलं ना, आठ ते दहा दिवसामध्ये अनेक घडामोडी आपल्याला राजकीय बघायला मिळतील. त्याच्यामध्ये आता कोण कोणाशी बोलतोय, कोण कुठच्या पक्षाशी बोलतोय मला माहित नाही, पण आमच्या पक्षामध्ये इन्कमिंग जोरात आहे.
सर सर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरतून महायुतीमध्ये कुठेतरी पेच आहे.
सामंत साहेब,
तुम्ही देखील जाऊन नारायण राणेंची भेट घेतला, त्यांच्या बंगल्यावरती चर्चा एकंदरीत झालेली होती. नक्की उमेदवार कोण असणार, भाजपचा की शिवसेनेचा?
नाही, मी आधी आपला एक गैरसमज दूर करतो की अमेय खोपकरांना मी भेटल्यानंतर ते पण राजकीय भेटलो असं कधी होत नाही. मी राणेसाहेबांची नक्की भेट घेतली, पण माझ्याबरोबर तीन I S officer आणि एम I D सीचे अधिकारी होते. ती भेट कशासाठी होती तर ते एम एस एम ईचे मंत्री आहेत केंद्रातले आणि रत्नागिरीमध्ये एक ट्रेनिंग सेंटर आम्हाला उभं करायचं आहे, त्याला वीस कोटी रुपये राणेसाहेबांनी देऊन दिलेले आहेत. तर माझी त्यांना विनंती होती की चेन्नईचं एक जे ट्रेनिंग सेंटर रद्द झालेलं आहे दोनशे कोटी रुपयाचं, ते आपण रत्नागिरीमध्ये करावं. ही विनंती घेऊन माझे अधिकारी तिथे घेऊन मी गेलेलो होतो आणि अधिकाऱ्यांच्या समोर रत्नागिरी सिंधुदुर्ग कोणाला सोडायची, तुम्हाला सोडायची की मला सोडायची, ही तर काही चर्चा होणार नाही. आणि अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाल्यानंतर मी परत आलो. त्याच्यामुळे राणेसाहेबांबरोबर जी बैठक झाली ती कुठेही राजकीय नव्हती.
उदय
परंतु जागा
सामंत साहेब, सामंत
सामंत साहेब, उदय सामंत साहेब,
कोणासाठी सुटणार?
साहेब, संभाजीनगरमधून काही पॉलिटिकल कार्यक्रमाची चर्चा आहे, ती खरी आहे का?
भाजप दावा दावा ठोकतं त्या जागेवरती.
काय काय
संभाजीनगरमधून तुमच्या पक्षात कोणी इन्कमिंग होणार आहे का तुमच्या?
संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर महाराष्ट्रातले अन्य जिल्हे असतील, त्याच्यामध्ये जे जे कोण बडे नेते येणार असतील त्यांचं आम्ही नक्की स्वागत करणार आहोत.
एल ओ पी सत्ता पक्षात येण्याची परंपरा राहिली आहे, एल ओ पी येतील असं वाटतंय तुम्हाला?
आज
प्रथा परंपरा अशा भरपूर आहेत, मग विधानसभेकडे पण यावं लागेल.
म्हणजे मला असं वाटतं की कोण येणार आहे मला माहित नाही. आता विधान परिषदेची येणार आहेत की विधानसभेची येणार आहेत त्याच्यावरती काही चर्चा केली नाही, पण जिल्ह्यातले अनेक लोक येतील.
आज दीपक केसरकर असं म्हणाले, शेवट दीपक केसरकर असं म्हणाले की नारायण राणेंसोबतचे त्याचे जे काही वाद होते, मतभेद होते, सगळे संपलेले आहेत.
सर, हिंदी में
तुमचं सुद्धा जे काही वाद होते ते मिटलेले आहेत का राणेंसोबतचे?
माझा नारायण राणे साहेबांबरोबर कधीही वाद नव्हता. नारायण राणे साहेबांना मी माझ्या राजकीय सुरुवातीपासून बघतोय. तत्वतः काही जे वाद होते ते कधीच संपलेले आहेत. त्याच्यामुळं कायमस्वरूपी आम्ही आता असं म्हणतो की सिंधुदुर्गातनं ते असतील किंवा रत्नागिरीतनं आम्ही असू, ते आता आम्ही महायुतीमध्ये काम करतो, त्याच्यामुळे वाद ठेवायची काही आवश्यकता नाही. महायुतीचा उमेदवार कुठच्याही परिस्थितीमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं फार मोठ्या मताधिक्यानं निवडून जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
ती जागा शिवसेनेला सुटणार का रत्नागिरी सिंधुदुर्ग? कारण की भाजप भाजप सुद्धा दावा करतोय, भाजप देखील पक्षश्रेष्ठींकडे त्यांच्याकडे मागणी करते की ती जागा आपल्या वाट्याला.
नाही, दावा करणं काही चुकीचं आहे. भाजपनं दावा करावा, आम्ही दावा करावा, अन्य पक्षांनी दावा करावा, शेवटी एकाला कोणाला तरी तिकीट मिळणार आहे.
तर सामंत साहेब,
दावा दावा करतात त्या सगळ्यांनाच मिळणार नाही.
तुमची भाषा बदलल्यासारखं वाटत नाही, कारण की तुम्ही काही दिवसांपूर्वी इथे धनुष्यबाणाचाच दावा आहे, धनुष्यबाणच लढवलं असं सांगता.
आजही सांगतो ना, भाषा बदलण्याचा प्रश्नच नाही. पण प्रत्येक त्यांनी काय विचारलं की भाजप दावा करतोय का, तर भाजपला दावा करण्याचा अधिकार आहे. आणि काल पण जे मी सांगितलं, परवा पण सांगितलं, ते आज पुन्हा एकदा सांगतो की मागच्या निवडणुकीला शिवसेना त्या ठिकाणी जिंकलेली होती. दुर्दैवानं ते खासदार जे आहेत ते आमच्यासोबत शिंदे साहेबांबरोबर आले नाही, त्याच्यामुळे तिथं शिवसेनेचा दावा कालही होता, आजही आहे आणि उद्या देखील राहणार आहे.
किरण सामंत
बस रे बस.
सर सर हिंदी में बता
पुढचे प्रतिनिधी असतील का, उमेदवार असतील?
ते एकनाथ शिंदे साहेब ठरवणार.
दीजिए कि
सावंत साहब,
सामंत साहब, आप हिंदी में बताइए कि कल राहुल गांधी की सभा है एन डी ए की बड़ी, क्या कहेंगे आप?
नहीं, वो जो मेळावा है वो मेरे ख्याल से आ, सब परिवार इकट्ठा आके वो मेळावा कर रहे हैं. उसमें उद्धव जी है, उसमें मेरे ख्याल से सोनिया जी है, यानी उनके परिवार के सब लोग हैं, लालू जी के परिवार के सब लोग हैं, मुलायम सिंह के परिवार के सब लोग हैं. तो ये पार्टी की मीटिंग नहीं, ये परिवार की मीटिंग है और इसके लिए लोग इकट्ठा होने वाले हैं. वो सभा विभा नहीं होगी, सिर्फ मेलावा होगा.
लेकिन आपने चुनौती दी उन्हें कि वो अपना प्रधानमंत्री का उम्मीदवार के नाम की घोषणा करके दिखाए, ऐसा
चुनाव घोषित हुए,
नहीं, उन्होंने करनी चाहिए ना.
क्यों?
मैं तो आज नहीं, पिछले पंद्रह दिन से, एक महीने से बोल रहा हूं कि हमारे एन डी ए के जो कैंडिडेट है पी एम के, वो नरेंद्र मोदी जी है. उनका कौन है? उनका जो जो था वो एन डी ए के साथ आ गया. अभी उनका कोई वो तो नाम जाहिर करे कल, बाकी का टाइम पास छोड़ दो, लेकिन आ, कल आने के बाद जो उनका अलायंस है उनका कौन है पी एम का कैंडिडेट, वो तो जाहिर करे.
सर, सीट शेयरिंग को लेकर भी सीट शेयरिंग को लेकर भी उनका कहना है कि जब एक बार भाजपा और शिवसेना की अलायंस की अनाउंसमेंट हो जाएगी तब हम अपनी सीट शेयरिंग का अनाउंसमेंट करेंगे।
सावरकर को लेकर सावर
पीएम पद के लिए भी करेंगे, चुनाव के नतीजों के बाद हम देखेंगे पीएम चेहरा कौन होगा। तो हर चीज में चुनाव नतीजों का या फिर भाजपा और शिवसेना के अनाउंसमेंट का इंतजार क्यों रहता है उनको हर बार?
अभी उनके पास तो कैंडिडेट नहीं है, अगर कोई बच गया और कोई आने वाला है तो उसको टिकट देने के लिए सब किया.
वो चिंता बढ़ा रही है आप लोगों की टिकट की सियासत कि कोई तोड़ के ना आए पार्टी।
नहीं, हमारे हमारे यहाँ महाराष्ट्र में पैंतालीस से आगे हम जाके जाएंगे और नरेंद्र जी मोदी ही पी एम बनेंगे।
आप लोगों की सीट शेयरिंग की स्थिति क्या है फिलहाल?
नहीं, आपने कहा कि वीर सावरकर का आपने कहा कि वीर सावरकर का अपमान करने वाले को बाला साहब ने कभी बर्दाश्त नहीं किया, लेकिन उनके लिए स्वागत के लिए लोग तैयार है। पहले मातोश्री में लोग आते थे, क्या वो जाएंगे वहां पर? आपको क्या ख्याल है?
नहीं, मातोश्री का जो ट्रेंड था वो बदल गया, क्योंकि मातोश्री वाले ही जो लीडर आते थे होटल पे या जो कहाँ आते थे उनको मिलने जाते थे। इसलिए बाला साहब जब थे तो उनको मिलने लोग जाते थे। अभी तो ट्रेंड ही बदल गया बदल गया ना। अभी कल का जो रैली है, मेलावा है, जो कुछ है वो शिवाजी पार्क पे है और शिवाजी पार्क के नजदीक क्या है तो स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर का स्मारक है। तो जिस आदमी ने, जिस पॉलिटिकल लीडर ने पिछली बार महाराष्ट्र में आके सावरकर साहब को गालियां दी, उसको लेके आज शिवाजी पार्क पे ये सभा हो रही है, ये क्या है? इसलिए जो बाला साहब ने बोला था कि अगर कांग्रेस के साथ जाना है तो शिवसेना में बंद करूंगा, तो इन्होंने तो पूरा उबाठा ही कांग्रेस कर दिया है, या कांग्रेस ने उबाठा पूरा कांग्रेस में कर दिया, उसका ही सभा ये कर दी।
नहीं, आज उनकी रैली का समापन चैत्य भूमि पर हो रहा है, वहाँ बगल में बाला साहब का भी स्मारक है, स्मृति स्थल है। मातोश्री में जा तो वहाँ जाएंगे क्या आपको लगता है? उम्मीद है ऐसी है, आपको लगता है?
ये, ये तो पता नहीं कोई कौन कहाँ जाएगा, वो यहाँ आएंगे कि ये वहाँ जाएंगे। अभी कल शाम को पता चलेगा कौन कहाँ गया, भीड़ कितनी थी, पी एम का कैंडिडेट कौन जाहिर हुआ, कल शाम को पता चलेगा।
सर मा, सर महायुति की सीट शेयरिंग की स्थिति फिलहाल क्या है कि बी जे पी ने बीस सीटें दी, शिवसेना
महायुति का सीट शेयरिंग अच्छी तरह से हो जाएगा, सम्मानपूर्वक हो जाएगा और यहाँ के पैंतालीस एम पी चुन के आएंगे।
नहीं
महायुति में एम एन एस को लाने की चर्चा चल रही है और पता चल रहा है कि दक्षिण मुंबई की जो सीट है वो शायद एम एन एस को जीता सकती है, तो, तो आप लोगों की सीट है।
नहीं, वो तो बड़ी बात है, उसके उसके ऊपर डिसीजन एकनाथ शिंदे साहब, देवेंद्र जी और अजित दादा करेंगे।
नहीं, आपने जो
इनको चर्चा चल रही है क्या इस एम एन एस को साथ में लेकर?
चर्चा तो बहुत चल रही है, सबकी चल रही है।
चुनाव घोषित हुए चुनाव घोषित हुए सात फेज में चुनाव है, विपक्ष कह रहा है कि इतने फेज में चुनाव लेना कहीं ना कहीं डर है सत्ता पक्ष का।
काय के लिए डर है? उनके लिए डर है क्योंकि ठीक है सात फेज में किया है, दो फेज में करते, तीन फेज में करते, यही बोलते कि ज्यादा क्यों नहीं किया, कम। वो जीतने वाले नहीं है, इसलिए उनको कुछ रीजन चाहिए, तो अब ये रीजन है।
आप
राजनीति के अपराधीकरण को रोकने के लिए चुनाव आयोग ने स्पष्ट किया कि जिनके खिलाफ भी आपराधिक मामले हैं, दोषी जो होंगे उनको अखबारों में कम से कम तीन बार ये बताना होगा कि कौन कौन से मामले उनके खिलाफ हैं, और जिन पार्टियों ने उनको जिन पार्टियों ने उनको उम्मीदवारी दी है उनको भी स्पष्टीकरण देना होगा कि क्यों उसको उम्मीदवारी दी गई, कोई और विकल्प क्यों नहीं।
तो ये अच्छी बात है ना, नहीं ये अच्छी बात है ना। अगर जो क्राइम कर रहे हैं, जो जिन्होंने क्रिमिनल क्राइम किया है, वो क्या किया है, कौन सा किया है, अगर उसको पार्टी टिकट दे रही है तो वो क्या है वो तो जनता को बताना चाहिए। इसलिए जो निवडणूक आयोग ने किया वो अच्छा है।
क्या सोमवार से एन डी ए में शामिल होने के लिए कई सारे नेता कतार में खड़े हैं, आपके पार्टी में भी कई बड़े लोगों को
हाँ, कतार में खड़े।
सर, जो भूकंप की बात
विस्तार से बताइए
जो
बहुत एक मिनिट,
मुंबई में खड़ेगी, मुंबई में खड़ेगी.
वो भूकंप का स्वरूप क्या होगा? क्या सिर्फ पक्ष परिवर्तन होगा या कुछ और चीजें भी?
ये पॉलिटिकल भूकंप है, ये राजकीय भूकंप है, लेकिन वो कैसा होगा, क्या होगा, वो आठ दिन
तीव्रता
अगर वो नेचुरल रहता, उसको पता चलता, वो सेफ्टी के लिए अच्छा रहता है, लेकिन ये जो भूकंप है राजकीय है और आज अगर बताएंगे तो भूकंप ही नहीं होगा।
झिरो पॉइंट मायनस मायनस भूकंपची तीव्रता तीव्रता मायनस आहे की
याची तीव्रता कशी असेल?
रोज करेंगे ना थोड़ा थोड़ा।
सावंत साहब, चुनाव आयोग ने चुनाव तारीख की घोषणा कर दी. आप लोग अभी सीट शेयरिंग में ही फंसे हुए हैं और एनडीए जो है यहाँ पर एक शिवाजी पार्क में बड़ा सभा लेने जा रहा है, सभी देश भर के नेता इकट्ठा हो रहे हैं. उन्होंने तो चुनाव का बिगुल बजा दिया.
नहीं, उनको मेरा चैलेंज है ना, कल के सभा में उन्होंने एनडीए के जो कैंडिडेट है नरेंद्र मोदी साहब, उनके अपोजिशन में जो कैंडिडेट है उनका नाम उन्होंने जाहिर करना चाहिए. और हम कहां भी फंसे नहीं है, हमारा जब डिक्लेरेशन करना है हम अच्छी तरह से करेंगे.
ये आपने कहा कि कल उद्धव ठाकरे की शिवसेना जो है वो कांग्रेस के रंग में रंगेगी.
अब मैंने बोला ना, ये तो बाला साहब का सपना नहीं था.
क्यों आपको?
बाला साहब का सपना था स्वतंत्रवीर सावरकर के जो विचार है वो आगे लेके जाने का, लेकिन जिस आदमी ने वीर सावरकर साहब को गालियां दी, उनको बगल में बिठा के कल की सभा हो रही, इसलिए मैंने ये बोला.
मुख्यमंत्री बोल म्हणाले सकाळी, म्हणजे दुपारच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की ऐंशी टक्के पेपर सोडून झालेला आहे, वीस टक्के बाकी आहे.
वीस टक्के अवघड आहे.
वीस टक्क्यांमध्ये कठीण प्रश्न आहेत का?
नाही, जे कमी वेळामध्ये ऐंशी टक्के पेपर सोडवतात त्यांना पुढचा पण वीस टक्के सोडवायला जास्त वेळ मिळालेला असतो. तुम्ही अजिबात चिंता करू नका, वीस टक्के पेपर सोडून आम्ही शंभर मार्क घेऊ.
अगली बैठक कभी होगी दिल्ली में? आजकल में अगली बैठक होगी सकती है या फाइनल सीट शेयरिंग का?
ये दो दिन में होगी.
ठीक है, thank you.
Thank you.
Thank you.